Viral video, तुझ्या जिद्दीला सलाम. दोन्ही हात नसणारी तरुणी चक्क हातावरती काढते सुंदर मेहंदी. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर असं म्हणतात, जिद्द असली की कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अनेकदा आपण एखादी गोष्ट न करण्या हजार कारणे सांगतो, पण एखादी गोष्ट पूर्णत्वास नेण्यासाठी फक्त एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे जिद्द. सोशल मीडियावरती अनेक प्रेरणादायी व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो, तर काही व्हिडिओ भारावून टाकणारे व्हिडिओ असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी सुंदर मेहंदी काढताना दिसत आहे. या तरुणीला दोन्ही हात नाही, तरीही कोपराच्या मदतीने सुंदर मेहंदी काढताना हा व्हिडिओ पाहून पाहून तुम्ही थक्क व्हाल. अनेक प्रेरणा करणारा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ह्या का महिलेला सुंदर मेहंदी काढताना ती सुंदर डिझाईन काढताना दिसत आहे. तिची जिद्द पाहून चाहत्यांना तिचे चांगलेच कमेंट्स आलेले आहेत.